नाही खऱ्या अर्थानं ना या लोकशाहीमध्ये आजचा हा मतदानाचा दिवस उमेदवार म्हणून माझ्यासाठी तर आहे पण मतदारांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे कारण की आज त्यांच्या मतदानातून त्यांना या देशासाठी सरकार निवडायचं आहे आणि तो आपल्या संविधानानं त्यांना दिलेला एक मोठा अधिकार आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये लोक सकाळपासून या ठिकाणी मतदान करत आहेत मतदानाच्या रांगा लागलेल्या आहेत मी सुद्धा आज या ठिकाणी माझ्यासाठी गाव। गाव। या गावी मी माझं मतदान या ठिकाणी केलेलं आहे मतदान आम्ही आता शासनाच्या वतीनंसुद्धा मतदान जागृती मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली आम्ही उमेदवार म्हणून आम्ही असू किंवा आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील यांनी सुद्धा घरोघरी प्रचार करून सगळ्यांना मतदान करण्यासाठी आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे आणि थोडे उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळं त्याच्यामध्ये थोडं टक्केवारी कमी होते पण बऱ्याच गावांमध्ये आपण पाहतो आहे की अपंग आणि पंच्याऐंशी वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ नागरिकांचं मतदान आपण अगोदरच घरी जाऊन करून आणलेलं आहे आणि जे लोक नोकरीवरती आहेत ते त्याच्या त्यांच्या केंद्रावरच बारा नंबरचा फॉर्म भरून मतदान केंद्र करणार आहे आणि म्हणून त्याच्यामुळे एक दोन टक्क्याचा फरक तो त्या ठिकाणी मतदान झालेला असूनही तर तिकडं त्या ठिकाणी ते मोजलं जातं मतदान म्हणा आणि हे सगळं करत असताना मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आमचे प्रयत्न आहे शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळत नाही सिंचनाच्या सुविधा नाही आणि या सिंचनाच्या सुविधा निर्माण व्हाव्या म्हणून आम्ही गेल्या दहा वर्षापासून मी सत्तेमध्ये प्रयत्न केले त्याला यश आलं आणि मोठा एक नदीजोड प्रकल्प आमच्या बुलढाण्यासाठी आम्ही मंजूर करून घेतला तो आहे वैनगंगा नळगंगा पैनगंगा खडकपूर्णा अशा प्रकारचा हा नदीजोड प्रकल्प त्या ठिकाणी मंजूर झाला अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे हा प्रकल्प येत्या पाच सात वर्षामध्ये तो पूर्ण होईल तो पूर्ण झाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातली सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जमीन ही प सिंचनाखाली त्या ठिकाणी येईल शेतकऱ्याच्या शेतीला जर पाणी मिळालं तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरं शेतकऱ्यांना काही नको आहे शेतकऱ्यांमध्ये मेहनत करण्याची क्षमता आहे मेहनती शेतकरी आहे पण केवळ निसर्गाच्या भरशावरती आपली शेती चांगली करू शकत नाही आणि निसर्ग फार लहरी झालेला आहे म्हणून हे मोठं काम आम्ही करतो यावर्षी सोयाबीन कापसाचे भाव थोडे कमी होते आणि म्हणून आपल्या <coughs> सरकारनं भावांतरासाठी चार हजार कोटी रुपये राखून ठेवलेले आहेत आचारसंहिता संपल्याबरोबर सोयाबीन आणि कापसाचे भावांतराचे पैसे हे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार नाही तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की आम्ही निष्ठावंतच आहो बाळासाहेबांचे बाळासाहेबांची शिवसेना हे चार शब्द आमच्यासोबत आहेत बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबान निशानी आमच्यासोबत आहे गद्दार मात्र काहीतरी टेंबे घेऊन त्या ठिकाणी मिरवताना दिसत आहेत आणि म्हणून ही शिवसेनाविरुद्ध उभाटा महाविकास आघाडी अशी लढाई जरी असली तरी आमची बाजू लोकांना पटलेली आहे आणि लोकांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद देतील याची मतरूपी आशीर्वाद देतील याची आम्हाला खात्री आहे एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील पक्षाला शिवसेना हे नाव दिलेलं आहे दुसरं जे आहे ते उद्धव उद्धवसाहेब गट ज्याला म्हटलं जातं ते आहे म्हणून शिवसेनाविरुद्ध शिवसेनाने आमची शिवसेना आमचीच आहे आणि हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे ही खरी गोष्ट आहे आणि बाले किल्ला हा अभेद्य राहिली